नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, गवार आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी कापसाच्या वायद्यात नरमाई दिसून आली. शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी 72.72 सेंटवरती होते, तर देशातील वायदेही 58,758 रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमधील भावपाती 7,100 ते 7,800 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक मागील 2 आठवड्यांपासून कमी झाली. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये शुक्रवारी नरमाई आली होती. याचा दबाव देशातील बाजारावरही कायम आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी $11.35 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $341 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भावपातळीही 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. कांद्याच्या भावात मागील 2 दिवसांमध्ये काही बाजारांमध्ये काही प्रमाणात चढउतार पाहायला मिळाले, पण बाजारातील कांद्याची आवक कमीच आहे. त्यामुळे सध्या कांद्याचा सरासरी भाव 2,400 ते 2,800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहेत. यंदा देशातील कांदा उत्पादन घटले, त्यामुळे चाळीत कांदा कमी आहे. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. गव्हाच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहे. सरकारने गव्हावर स्टॉक लिमिट लावल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2,400 ते 2,900 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात गवारची आवक कमीच असून दुसरीकडे गवारचा उठाव चांगला आहे, त्यामुळे गवारचे भाव सध्या तेजीत आहेत. गवारच्या उन्हाळी लागवडीसाठी अनेक भागात पाण्याची टंचाई होती. आजही पिकाला बहुतांश ठिकाणी पाणी कमी पडत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. त्याचा परिणाम गवारच्या बाजारातील आवकेवर होत आहे. त्यामुळे गवारचा भाव 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान आहे. गवारचा भाव हा आणखी काही दिवस टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.